मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक विषय सध्या चर्चेला आलाय, तो म्हणजे जातनिहाय जनगणना. जातनिहाय जनगणनेने आरक्षणाचा सध्या सुरू असलेला तिढा सुटणार का किंवा सध्या सुरू असलेली आरक्षणाची ही लढाई संपणार का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपला देश हा जाती व्यवस्थेने बनलेला देश आहे. हा फक्त धार्मिक देश नाही, पण व्यक्तीची प्रतिष्ठा, तिचं स्थान, तिला कोणतं काम मिळणार वा मिळणार नाही, तिला विकासाच्या कोणत्या संधी मिळणार, या सर्व गोष्टींवर जातीतल्या त्याच्या स्थानाचा मोठा प्रभाव पडतो. जात या समाजाचं वास्तव आहे, म्हणून जनगणना करताना ती जातनिहाय केली पाहिजे. म्हणजे कोणत्या जाती विकासापासून दूर फेकल्या गेलेल्या आहेत हे लक्षात येईल. देशात जनगणनेची सुरुवात खूप जुनी आहे. ब्रिटिशांच्या काळात 1872 मध्ये पहिली जनगणना झाली. देशाच्या विविध भागांमध्ये विविध वेळी ही गणना त्यावेळी झाली. 1881 मध्ये पहिल्यांदा संपूर्ण देशात एकाच वेळी जनगणना करण्यात आली. त्यानंतर दर 10 वर्षांनी भारतात जनगणना होते. भारतात शेवटची जनगणना झाली होती ती 2011 साली, म्हणजे साधारणतः 13 वर्षांपूर्वी. खरं तर 2021च्या जनगणनेचा पहिला टप्पा 2020 मध्ये सुरू होणार होता, पण तेवढ्यात कोरोना आला आणि सगळंच खोळंबलं. जनगणनेतून जी माहिती बाहेर येईल त्यातून जातीच्या राजकारणावर बराच मोठा प्रभाव पडेल. तो प्रभाव कदाचित जातींच्या राजकारणाला घटवणारा किंवा वाढवणारा देखील असेल. आपण आतापर्यंत कधीच जातींची जनगणना केली नाही, मग आताच का बरं करायची, असाही प्रश्न काही जण या ठिकाणी उपस्थित करतात. यासंबंधी असं म्हणता येईल की जातीची समग्र जनगणना झालेली नसली तरी प्रत्येक जनगणनेमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींची माहिती गोळा केली जात होती. त्यामुळे या प्रवर्गातील जातींची निश्चित अशी माहिती आहे, पण ओबीसी या प्रवर्गातील जातींची निश्चित माहिती नाही. त्यामुळे अनेक गोंधळ होतात. ओबीसींची नोंद पूर्वी झालेली नाही. ओबीसींची संख्या अधिक असल्यामुळे ही माहिती ओबीसींच्या राजकारणामध्ये आमूलाग्र बदल घडवेल अशी काहींची अपेक्षा आहे. ओबीसींना 27% आरक्षण आहे, पण त्यांची संख्या 52% अधिक आहे. निश्चित किती हे कोणालाच माहिती नाही. त्यामुळे या जनगणनेमुळे ओबीसींची संख्या कळेल, त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती कळेल. त्यामुळे आरक्षण धोरणाचा त्यांच्या सामाजिक आर्थिक स्थितीवर प्रभाव पडला की नाही हे देखील पडताळून पाहता येईल. मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्ताने ओबीसी प्रवर्गातील जातींचे मूल्यांकन करून आणि जर एखादी जात आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक पुढारली असेल तर त्या जातीला ओबीसीच्या प्रवर्गातून वगळा अशी मागणी आली होती. पण ते मूल्यांकन करण्यासाठी आपल्याकडे ओबीसींची माहितीच नव्हती आणि आजही नाहीये. सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणनेची माहिती सार्वजनिक झाली तर आरक्षण धोरणांसंबंधी काही ठोस निर्णय सुद्धा घेता येतील. उदाहरणार्थ, काहींना ओबीसी प्रवर्गाच्या यादीतून काढणे, काहींना त्यात समाविष्ट करणे आणि ओबीसी अंतर्गत वर्गवारी करणे. स्वातंत्र्यपूर्व काळात जातीय जनगणना केली जात होती. मात्र स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951 ते 2011 दरम्यान ज्या ज्यावेळी जनगणना झाल्या त्या त्यावेळी अनुसूचित जाती आणि जमातींची आकडेवारी जाहीर करण्यात आली, पण इतर जातींची मोजणी झालेली नाही. त्याआधी 1931 पर्यंत जातीनिहाय जनगणना होत होती, परंतु 1941 मध्ये जातनिहाय जनगणना केली गेली.
मात्र त्याची आकडेवारी जाहीरच करण्यात आली नाही. जातनिहाय जनगणना न झाल्यामुळे आतापर्यंत लोकसंख्येमधील ओबीसींचे नेमके प्रमाण किती याचा निश्चित आकडा उपलब्ध नाही. ओबीसी प्रवर्गातही अनेक जाती येतात. मंडल आयोगाने देशात ओबीसींची संख्या 52% असल्याचं म्हटलं होतं. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण अहवाल आणि विविध राजकीय पक्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी ओबीसींच्या संख्येबाबत त्यांचे अंदाज व्यक्त करत असतात. मात्र 1931 नंतर जातीय जनगणना झालेली नसल्यामुळे कोणत्या जातीची लोकसंख्या किती आहे याबद्दल खरी माहिती कोणालाच नाहीये. प्रत्येक जनगणनेआधी जातीनिहाय जनगणनेची मागणी उचलून धरली जात असल्याचं संसदेत झालेल्या चर्चा आणि प्रश्नांवरून वेळोवेळी दिसून येतं. ही मागणी शक्यतो ओबीसी प्रवर्गातील नेत्यांकडूनच करण्यात येते आणि इतर वंचित घटक त्याला पाठिंबा देतात. तर उच्च जातींमधील काहींचा जातीनिहाय जनगणनेला कायम विरोध असतो. पण अनुसूचित जाती जमातींची जनगणना होत असते, त्यामुळे त्यांची टक्केवारी बदलण्याची शक्यता नाहीये. जर जातीय जनगणना झाली तर त्यातून ओबीसी आणि उच्चवर्णीय जातींच्या आकडेवारीत मोठे बदल होऊ शकतात. 1931 नंतर एकदाही जातीनिहाय जनगणना न होऊनही जातींचं राजकारण सुरूच आहे. मग जनगणना झाली तर असं काय बदलेल? आता जातीय जनगणना होईल का? झाली तर त्यातून काय सिद्ध होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.